महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
शिवाजीनगर न्यायालयाच्या गेट नंबर तीनच्या समोरील खाद्यपदार्थाच्या हातगाडीवर लायटर गॅस भरण्याच्या बाटलीचा स्फोट झाला. यामध्ये तिघे किरकोळ भाजल्याने जखमी झाले. ही घटना गुरुवारी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास घडली. कामगार गोविंदा अंकुशे वय बेचाळीस, संतोष सोनवणे वय सदोतीस आणि पोलीस नाईक निलेश सुभाष दरेकर अशी जखमी झालेल्यांची नावे आहेत. त्यांच्यावर औंध येथील एम्स हॉस्पिटल येथे उपचार सुरू असून सर्वांची प्रकृती ठीक आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी बारा तारखेला शिवाजीनगर न्यायालयाच्या गेट नंबर तीनच्या समोरील वडापावची गाडी आहे. दुपारी अडीचच्या सुमारास चहा पिण्यासाठी एका हातगाडीजवळ पोलीस नाईक गेले होते. त्यावेळी अचानक गाडीवर लायटरमध्ये गॅस भरण्याच्या बाटलीचा स्फोट झाला. यामध्ये दरेकर यांचे दोन्ही हात आणि चेहऱ्याला भाजले. कामगार देखील जखमी झाला आहे. पुढील तपास पोलीस करतायत.
महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.